श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या पुढे येणे म्हणजे स्वामींची दैवी कृपा तुमच्यावर आहे. स्वामींची कृपादृष्टी अनुभव तुम्ही प्राप्त करत आहात. मोठे सुखद अनुभव तुम्हाला या काही काळात येतील. याच्या शाश्वतीसाठी हा संदेश तुमच्यापुढे आला आहे. तुम्हाला माता महालक्ष्मीचे सुखद परिणाम करणारे आशीर्वाद, तुमच्या आर्थिक समस्या संपवणारे आशीर्वाद मिळण्याच्या स्वरूपात हा संदेश तुमच्यापर्यंत येऊन थांबला आहे. तुम्ही एकाग्र मनाने पुढील काही काळ हा ऐकत राहा. यातून मिळणारे आशीर्वाद हे तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करतील, तुमच्या सुखांना अधिक वाढवतील आणि तुमच्या त्रासांना तुमच्यापासून वेगळं करतील. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आताच माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे लिहायला विसरू नका. हा संपूर्ण महिना मार्गशीर्ष महिना म्हणून ओळखला जातो आणि यातील कृपा सदैव महालक्ष्मीकडून आणि भगवान विष्णूंकडून येत असते. तेव्हा प्रत्येक घरी जिथे जिथे महालक्ष्मीचे व्रत केले जाते त्या प्रत्येक घरात हा संदेश ऐकला जावा. जर तुम्ही याला शेअर केले तर नक्कीच तुम्हीही स्वामी माऊलींच्या आणि माता महालक्ष्मीच्या कृपेने परिपूर्ण ओतप्रोत व्हाल. स्वामी माऊली सांगतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या आर्थिक समस्या नष्ट होणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र आध्यात्मिक संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. तुझ्यावर याचे सकारात्मक परिणाम होणार आहे. तुम्ही जे काही मागू पाहता तेच तुमच्या मार्गात येणार आहे. कधीकधी तुम्ही ते कर्म करता ज्यामुळे तुमचे पुढील भाग्य चांगले होते. त्याचप्रमाणे तुम्ही मागील काळात काही असे कर्म केले आहे ज्यामुळे आता तुमचे जीवन उंचावत आहे. काही सुख अगदी तुमच्या समोर आहेत, ते तुम्ही प्राप्त करत आहात. एक एक करून तुमच्या मार्गात येणारे ते सर्व काही सुख तुमच्यासाठी आहेत. ते तुमच्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही किंवा ते तुमच्याकडून लुबाडून घेऊ शकत नाही. कुणी कुणाला पाहिल्यावर, कुणी कुणाच्या शारीरिक काही गोष्टींवर जर नावे ठेवत असेल तर कधीकधी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा. पण कधीकधी त्याच गोष्टी तुमच्या हितास्तव असतील तर त्याकडे लक्ष पुरवा.
कधीकधी दैवी संकेतानुसार तुमच्याजवळ काही अशी लोकं पाठवली जातात किंवा असे म्हणणे पाठवले जाते जे तुम्हाला कटू संवाद वाटू शकतात, पण त्यातूनही तुमच्यासाठी खूप काही मूल्याचे सांगितले जाते. म्हणूनच त्याकडे दुर्लक्ष न करता त्या गोष्टींना सकारात्मक घ्या आणि सकारात्मक घेऊन त्यासाठी सकारात्मक परिवर्तन करण्यासाठी तयार व्हा. काही परिश्रम करा आणि मग पहा, तुमच्या जीवनात तुम्ही सुखद अनुभव घ्याल. मला माहीत आहे की तुम्ही काही गोष्टींची वाट पाहत आहात, काही गोष्टी तुम्ही देवाकडे मागू पाहत आहात, तर तेच मिळणार आहे. तुमची सुखद वेळ या क्षणापासून सुरू होते. कुणाला एखादे नाते मजबूत हवे आहे, तर कुणाला नात्यातील प्रेम हवं आहे, तर कुणाला एखाद्या कार्यात यश हवे आहे. होय, तुम्ही जे काही मागत आहात तेच मिळण्याची संधी तुमच्या दिशेने प्रवाहित केल्या जात आहे. जेव्हा तुम्ही संकटातून जाता, काही काळजीतून निघण्याचा प्रयत्न करता, तिथून मोकळे होण्याचा प्रयत्न करता, तेव्हा मीही तुमच्या दिशेने ते आशीर्वाद पाठवतो. तुम्हाला उंचावण्यासाठी काही मार्गदर्शन तुमच्यापर्यंत येऊन पोहोचते. तुमच्या शत्रूंना तुमच्यापासून दूर करण्यासाठी, वेगळं करण्यासाठी मी आज तुमच्यापर्यंत येऊन थांबलो आहे. जर तुम्ही हा संदेश मनपूर्वक ऐकत असाल तर आयुष्यातील योग्य मार्ग, योग्य वळण तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही अगोदरच काही संकेत, संदेश ऐकू पाहत आहात तर हेच तुम्हाला दिल्या जाणार आहे. क्षणाक्षणात तुमच्या चिंतामुक्त केल्या जाणार आहे. बाळा, काळजीला घाबरू नका, कारण काळजी ही तुम्ही मानता म्हणून आहे. सध्या करायचे काय आहे आणि तुम्ही करत काय आहेत हे लक्षणीय आहे. जर तुम्ही याकडे लक्ष पुरवले तर तुमचा आत्मविश्वास वाढू लागेल. तुम्ही जे काही करत आहात त्याकडे लक्ष पुरवा. मी सदैव तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. समोर पाहत राहा, रडणे थांबवा, काळजी करणे दूर करा आणि दुःखातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला दाखवण्यात येत आहे. तुमची शांतता पाळण्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. मनातील भावना, तुझे दुःख, तुझे कष्ट मी सर्व काही पाहत आहे. मला ते सर्व काही कळतं. बाळा, माझी मदत तुझे सुख वाढवण्यासाठी आहे. तुला जे काही मिळणार आहे ते तुझ्या भयाला, दुःखाला आणि चिंतेला दूर करणार आहे. बाळा, तुझ्या शक्यता वाढवल्या जात आहे. तू निराश होऊ नकोस. तू निरपेक्ष भावनेने ते कर्म करत जा, पुढे चालत राहा, कारण तुझ्यासमोर जे काही येत आहे ते सर्व काही चांगलंच आहे आणि तुझ्यासाठी ते चांगलंच घडणार आहे. सध्या तुझी प्रार्थना मी ऐकत आहे आणि ती स्वीकार करण्यात आली आहे. मनातील इच्छा पूर्ण करण्याची वेळ आली आहे. बाळा, जेव्हा जगण्याची इच्छा नाहीशी होते किंवा काही इच्छा व्यक्त करण्याची इच्छा नाहीशी होते, तेव्हा मी तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला संदेश देतो. तुमच्या नशिबाचे द्वार उघडू लागतो, तेव्हा तुमच्यासाठी चमत्कार घडू लागतात. तुम्ही त्या वळणावर पुढे जात आहात जिथे तुम्हाला यशाने भरायचे आहे. तुम्ही काही काळापूर्वी काही गोष्टी सोडल्या होत्या, काही सवयी बंद केल्या होत्या, पण मी ते तुम्हाला पुन्हा सुरू करण्यास सांगतो, कारण ज्या काही सवयींमधून तुमच्यासाठी अत्यंत आनंद आणि काही गुप्त संदेश होते तेच तुम्हाला मिळणार आहे. तुमची पकड जीवनावर पक्की ठेवा, तुमचे ध्येय निश्चित करा आणि मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा. तुमच्या काही सवयी ज्या चांगल्या होत्या, जसे सकाळी उठणे, भगवंताचे नामस्मरण करणे आणि इतरांना मदत करणे, या सर्व काही गोष्टी चांगल्या आहेत. त्या तुमच्यासाठी शुभ परिणाम देणाऱ्या आहेत. त्या सुरूच ठेवा, कारण त्यातून तुम्हाला लाभाची प्राप्ती आहे, आनंदाची प्राप्ती आहे. बाळा, काहीतरी या संदेशातून तुझ्यापर्यंत पोहोचवण्यात आले आहे. आपोआप काही तुला दिसू लागेल, काही घडेल. होय, तू माझा भोळा भक्त आहे. मला सर्व काही कळत आहे की तुझ्या मनात काय आहे, तुझ्या मनात काय सुरू आहे. तू त्या दुःखातून बाहेर पडण्याचा विचार करत आहे. त्या वेदना तुला सहन कराव्या लागल्या आहेत, म्हणून त्या तुलाच जाणीवसह प्राप्त आहेत. त्या जाणीवा दूर करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा पवित्र संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. तुझ्या डोळ्यातून अश्रू येत आहेत. मला तुला चिंतामुक्त करायचे आहे. काळजीतून बाहेर पडण्यासाठी तुला मी निवडले आहे. बाळा, लोक काय करतात किंवा तुझ्यासाठी शत्रू काय करतात याकडे दुर्लक्ष कर. भिवू नकोस, मी नेहमीच तुझ्या पाठीशी आहे, कारण माझी मदत तुला मिळणार आहे. काही अशक्य गोष्टी तुझ्यासाठी शक्य होणार आहेत. आयुष्यात जे काही प्राप्त करायची इच्छा आहे तेही मिळणार आहे. काही संकेत तुला या संदेशातून देण्यात येत आहे. बाळा, माझी मदत योग्य वेळेवर पोहोचते. परिवर्तन, बदल हे तुमच्या आयुष्यात घडणार आहे. जीवनाचे पाहायचे दृष्टिकोन बदला, कारण आता तुम्ही दैवी आशीर्वादाने परिपूर्ण होत आहात. स्वामी माऊलींचा हा दैवी संदेश जर तुमच्यापुढे आला आहे तर हा स्वीकार करा. आनंदी व्हा. प्रत्येक क्षण तुमच्यासाठी आनंदाचा आहे. जगण्यात काही अर्थ नाही असे म्हणून चालणार नाही, तर देवाने दिलेले आयुष्य हे आनंदात जगायचे आहे. कित्येकदा काही गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे घडत नाही तेव्हा तुम्ही चिडता, रागवता, दुःख, त्रास आणि वेदनेने भरता. पण आज मी तुमच्यापुढे येऊन तुम्हाला आशीर्वाद देतो की तुमच्या जीवनातून काही कटू अनुभव निघून जाणार आहे. तुमच्या मनातील पश्चाताप संपणार आहेत. बाळा, मला तुझी मदत करायची आहे, ती स्वीकार कर. माता महालक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन आलेला हा पवित्र महिना आणि हा पवित्र संदेश तुझ्यापर्यंत येऊन थांबला आहे. याचे काहीतरी कारण आहे, ते शोध. कारण मी तुला उंचावण्यासाठी, तुला आर्थिक मदत करण्यासाठी या संदेशाची योजना तुझ्यापर्यंत पाठवली आहे.
तुम्ही जे कर्म करता त्यातून तुम्ही पुढे जाल, तुमच्या शक्यता वाढतील, तुमचा आदर वाढेल, तुमचा आनंद वाढेल. आणि लक्षात ठेवा की मी जो काही मार्ग तुम्हाला दाखवत आहे तो तुमच्यासाठी उच्च भवितव्य घडवण्यासाठी आहे. कधीकधी तुम्ही स्वतःला एकटे समजता, पण तसे न समजता मी सदैव तुमच्यासोबत आहे हे लक्षात घ्या. सगळीकडे अंधार असताना तुमच्याजवळ तो दिव्य प्रकाश येईल जो परमेश्वराने निर्माण केलेला आहे. कारण परमेश्वर तुम्हाला ते सर्व काही देऊ इच्छितो, तो आनंद देऊ इच्छितो. तुमच्या आयुष्यात काहीतरी बदल घडत आहेत, ते बदल सकारात्मकतेसाठी घडत आहेत. विश्वासाने हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण यातील आशीर्वाद हे तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आहेत. कधीकधी तुम्हाला हरल्यासारखे वाटते, तेव्हा हरू नका. तुम्ही जिंकण्यासाठी तयार केल्या जात आहात. काही वेळ जाऊ द्या आणि आपले प्रयत्न सुरूच ठेवा. नशिबावर विश्वास ठेवा, पण नशिबावर अवलंबून राहू नका. नशीब तुम्हाला काय देतं? नशीब तुम्हाला 90% देऊ शकतं, पण तुमचा परमेश्वर भगवंत तुमच्या परिश्रमाने तुम्हाला 100% यश देऊ शकतं. मग तुम्हाला त्या 90%कडे पाहायचं आहे की त्या 100%कडे वळायचं आहे, तुम्ही ठरवा. मला तुमची मदत करायची आहे, पण ते तुम्ही प्रयत्न केल्याशिवाय तुम्हाला प्राप्त होणार नाही. बाळा, तू मला संपूर्ण आपला मानतोस ना? माझ्यावर विश्वास ठेवतोस ना? मग सर्व काही माझ्यावर सोपव. आपले कर्म करत पुढे जा. तुझ्या मार्गात जरी तुला काही काटे दिसले, काही असे नियोजन दिसले जे कठीण वाटत आहे, की तुला असे वाटते की ते ओलांडून मी पुढे जाऊ शकत नाही, पण माझी मदत योग्य वेळेवर तुझ्यापर्यंत येऊन पोहोचेल आणि तू त्या कठीणातून बाहेर पडशील. बाळा, नक्कीच तुम्ही गोड बातमी प्राप्त करणार आहात, आनंद प्राप्त करणार आहात. या संदेशापर्यंत, या व्हिडिओपर्यंत तुम्हाला ते सर्व काही मिळणार आहे जे स्वामी तुम्हाला देऊ करत आहे. स्वामींची इच्छा आहे की तुला तो मार्ग दाखवायचा, तुला पुढे न्यायचे, तुझं भवितव्य तुला दाखवण्यासाठी स्वामी स्वतः आज या संदेशाच्या मार्फत तुला काही संकेत देत आहे. बाळा, विसरू नको, तू एकटं नाहीस. प्रत्येक पावलावर मी आणि फक्त मीच तुझ्या मागे आहे. जेव्हा देव तुझ्या मागे आहे तेव्हा घाबरणे सोड आणि शंका करणे त्याहून सोड. देव साक्षात तुझ्यासोबत असताना तुला भविष्याची चिंता करणे सोडून द्यायचे आहे. तर भविष्यात ती स्वप्न पहा, ती रंगवण्याचा काळजीपूर्वक प्रयत्न करा आणि त्या सर्व काही चांगल्या गोष्टींना स्वीकार करण्यासाठी पुढे या. कारण दैवी मदत तुम्हाला ज्या क्षणाला प्राप्त होते त्या क्षणापासून तुमच्यासाठी काही गोष्टी, काही चांगले बदल घडू लागतात. काहीतरी असे घडणार आहे जे तुम्ही आधी ठरवले आहे. होय, त्या अडचणी दूर होतील, तुम्ही प्रयत्न केलेले यशस्वी ठरतील, कारण देव आणि देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे.
आज स्पष्टपणे काही दिसत जरी नसले तरी ते विसरून चालणार नाही. कार्यात मदत मिळणार आहे. तुमच्या यशात वाढ होणार आहे. तुम्ही दूर दूरपर्यंत तुमच्या इच्छा व्यक्त करा, कारण आता तुमच्यासाठी आशीर्वादांची रीघ लागली आहे. तुमचे आशीर्वाद वाढीव स्वरूपात तुमच्यापर्यंत येऊन पोहोचत आहे. तुम्ही आता त्या आनंदाच्या बातमीसाठी तयार केल्या जात आहात. ती आनंदाची बातमी तुमच्या दिशेने आकर्षित होत आहे. आनंद प्राप्त कराल. मला माहीत आहे काही कठीण आहे जे तुझ्याजवळून काढून टाकावे, दूर करावे अशी तू इच्छा व्यक्त करत आहे. होय बाळा, आता ती लवकरच दूर होणार आहे. तुमच्या शक्यतांना वाढवण्यासाठी आणि तुमच्या काळजीला दूर करण्यासाठी देव तुम्हाला स्थिर आशीर्वादाने भरतो. देव तुम्हाला अशा हंगामात प्रवेश करून देतो जिथे तुमच्यासाठी आनंद, प्रगती आणि खूप अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्यासाठी तुमच्या स्वप्नांना, पाहिलेल्या स्वप्नांना पूर्ततेत परिवर्तित करण्यासाठी प्रगट केल्या जात आहेत. होय बाळा, हे सर्व काही आशीर्वाद मी तुझ्यासाठी या संदेशातून देत आहे. तुझं स्वागत आहे, कारण त्या ठिकाणी तुझे स्वागत करण्यासाठी स्वतः देव आहेत. होय, तू सत्य ऐकत आहेस. तुझ्या जीवनावर सुखद परिणाम होणार आहे. आता आनंदी राहा आणि आनंद प्रगट करण्यासाठी इच्छा व्यक्त करा. ज्या काही इच्छा तुम्ही व्यक्त कराल त्या पूर्ण होतील. हे 48 तास तुमच्यासाठी खूप काही अनुभवाचे आहेत, आनंदाचे आहेत आणि तुमच्या आशीर्वादांसाठी आहेत. जो आशीर्वाद आज तुमच्यापासून दूर होता तोच तुम्हाला दिला जात आहे. देवाची कृपा माझ्यावर आहे असे टाईप करा. बाळा, धीर ठेवा, संयम ठेवा. तुमच्या सर्व काही गोष्टी पूर्ण केल्या जाणार आहे. तुम्ही जितका विश्वास देवावर ठेवता तितकाच तुमचा यशाचा दिवस जवळच आहे, क्षण जवळच आहे. बाळा, विसरून चालणार नाही की देव तुम्हाला त्या क्षणाला मदत देतो ज्या क्षणाला तुमची मदत कोणीही करत नाही. तुम्ही कितीही लपवून ठेवले तुमचे अश्रू, दुःख, त्रास, वेदना, तरी त्या देवाजवळून लपवून ठेवू शकत नाही. म्हणूनच आज हा संदेश ऐकल्यावर तुझ्यातील ते सर्व काही निघून जाईल जे वाईट आहे, तुझ्या मनाला त्रासदायक आहे, जे तुझ्यापासून वेगळं करायचं आहे ते व्यर्थ आहे आणि तुझ्यात ते निर्माण करायचं आहे ज्याची शक्यता तुला आहे, जे आशीर्वाद तुला हवे आहेत, ज्या मार्गावर चालत असताना तुला कठीण संपलेले जाणवेल आणि आनंद प्राप्त झालेला समजेल. होय बाळा, त्याच मार्गावर पुढे चालत राहा. हा संदेश ऐकत राहा. काही अशा लोकांपासून तुला दूर केला जात आहे जे तुझ्या आशीर्वादांना थांबू पाहतात, तुझे शत्रू बनून तुझ्या मार्गात येतात आणि तुला नकारात्मकता प्रदान करतात. मला तुझी मदत करायची आहे. जर तू तिला हवी आहे तर होय म्हणून ती स्वीकार कर.
आशीर्वाद आता तुझे पाठलाग करत आहे, ते स्वीकार कर, कारण आता ते लवकरच तुझ्या पुढे येतील. ते स्वीकार कर. देव तुम्हाला ते देतो जे तुम्हाला हवे आहे. होय, देवाची मदत स्वीकार असल्यास होय म्हणून ती स्वीकार करा, आनंदी राहा. स्वामी माऊलींचा हा दैवी चमत्कारिक संदेश तुमच्या पुढे येऊन थांबला आहे. तुमची ऊर्जा वाढत आहे. तुमच्या अनेक समस्या दूर केल्या जात आहे. तुमच्या आर्थिक समस्येत आता कमालीचे परिवर्तन घडणार आहे आणि तुम्ही आर्थिक संपन्नता, विपुलता प्राप्त करणार आहात. सुख समृद्धीचे दिवस आहे आणि तुम्ही तो आनंद प्रत्यक्षात अनुभवाल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही शक्यतांना वाढवो, तुम्हाला जे काही हवे आहे ते प्राप्त करून देवो आणि तुमच्या इच्छांना पूर्ण करो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.